अत्यंत क्रिस्पी आणि डिलिशियस नाश्ता बनवण्यासाठी चार बटाटे उकडून साल काढून मॅश करून घ्यायचे आहेत. तर मॅशरच्या साहाय्याने मी असे छान असे मॅश करून घेतले आहे. त्यामध्ये घालायची हळद, लाल मिरची पावडर, चिली फ्लेक्स, जिरे, हिरवी मिरची, कांदा, कोथिंबीर आणि शेवटी चवीप्रमाणे मीठ घालून हे सर्व जिन्नस छान असं हाताच्या साहाय्याने त्यातील गुठळ्या फोडून छान असं मॅश करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, तर हा नाश्ता खूप सुंदर होतो. जर तुमच्याकडे पाहुणे आले आणि तुम्ही त्यांच्यासाठी जर हा नाश्ता बनवला तर पाहुणे अगदी खुश होतील आणि तुम्ही नाश्ता कसा बनवला हे तुम्हाला सारखं विचारतील. एवढा तर सुंदर हा नाश्ता बनतो. तर छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. तर त्याचे आपण आता कटलेट बनवून घेऊया. तर कटलेट तुम्ही तुम्हाला हवे त्या आकारामध्ये बनवू शकता, असे चपटे बनवू शकता किंवा असेही बनवू शकता. मी तर हे असे आकारामध्ये कटलेट बनवून घेत आहे बघा. तर याच पद्धतीनं मी बाकी सर्वही असे कटलेट बनवून घेत आहे. किती सुंदर दिसत आहे कटलेट. तर ब्रेडच्या कडा अशा कट करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी आपल्याला पाहिजे तेवढ्या ब्रेडच्या कडा कट करून घेतलेल्या आहे. बघा किती सुंदर असे दिसत आहेत. तर ब्रेडच्या कडा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपण ते फिरून घेऊन त्याचा ब्रेड क्रम्ब बनवून घेणार आहोत. तर बघा किती सुंदर असं ब्रेड क्रम्स तयार झालेलं आहे. दोन चमचे तांदळाचं पीठ घेऊन त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून त्याची पातळसर अशी पेस्ट बनवून घेणार आहोत आपण. तांदळाचं पीठ नसेल तर कॉर्नफ्लॉवरचं पीठ घेतलं तरी चालेल आणि कॉर्नफ्लॉवरही नसेल तर दोन ते तीन चमचे पोहे घेऊन मिक्सरला बारीक करून त्याची तुम्ही पेस्ट बनवू शकता. तर इथे मी तांदळाच्या पिठाची ही पेस्ट बनवली आहे. अगदी एवढी अशी सैलसर बनवून घ्यायची आहे. तर त्यामध्ये एक ब्रे ब्रेड बुडून घ्यायचा, थोडंसं त्यातील पाणी असं काढून घ्यायचं आणि त्यावरती हा बटाट्याचा रोल ठेवायचा आणि अगदी हळुवारपणे असं त्याचा रोल बनवून घ्यायचा आहे. अगदी व्यवस्थित असा त्याचा रोल तयार होतो आणि रोल तयार झाला की तो लगेचच ब्रेड क्रम्समध्ये बुडवून घ्यायचा आणि छान असं ब्रेड क्रम्स त्यावरती लावून घ्यायचे. तर एक एक करून सर्व रोल असे मी बनवून घेऊन ब्रेड क्रम्समध्ये डीप करून एका ट्रेमध्ये काढून घेत आहे. तर बघा सगळेच ब्रेड असेच करायचे आहे. तर सर्व मी कटलेट इथे बनवून घेतलेले आहेत. तर हे सेट होण्यासाठी त्या त्यावरील ब्रेड क्रम्स हे छान त्याला चिटकण्यासाठी वट्यावरती अर्धा तास ठेवून द्या किंवा फ्रीजमध्ये एक दहा मिनटं ठेवायचं आहे. तर इथे मी फ्रीजमध्ये एक दहा मिनटं ठेवून घेतलेलं आहे. तर इकडे कढईमध्ये तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. तर तेल मीडियम गरम झालं की त्यामध्ये हे कटलेट सोडून घ्यायचे आहे. अगदी हळुवारपणे सोडायचे. हे सोडताना तेल हातावर येण्याची शक्यता आहे. तर अगदी जपून असे कढईमध्ये बसतील एवढे कटलेट त्यामध्ये सोडून घ्यायचे आहे आणि लगेचच त्याला पलटी करायचं नाही आहे. एक मिनिटानंतर किंवा थोडंसं फ्राय झाल्यानंतरच त्याला हळुवारपणे पलटी करून घ्यायचं आहे. तर असं चमच्याच्या साहाय्याने छान असं पलटी करून घ्यायचं आहे. तर बघा तळताना याला जास्त तेलही लागत नाही आहे बघा. तर छान असे ब्राऊन कलरवर फ्राय करून घ्यायचे आहे आणि फ्राय करून झाले की ती छान असे जारीमध्ये घेऊन त्यातील थोडंसं तेल असं राहिलेलं काढून घ्यायचं आहे. तर बघा किती क्रिस्पी असे बटाटा ब्रेड रोल आपले तयार झालेले आहेत. किती सुंदर दिसत आहेत. अगदी बघताच तोंडाला पाणी सुटतं. <laughs> याच पद्धतीनं राहिलेलेही ब्रेडचे रोल आपण तळून घेऊया. तर याच पद्धतीने सर्व असे तळून झालेले आहे. अत्यंत डिलिशियस अशी हा नाश्ता तयार झालेला आहे. तर बघा तुम्हाला जर हा नाश्ता आवडला तर व्हिडिओला लाईक करा. किती सुंदर असा नाश्ता झालेला आहे. आणि एकदा घरी हा नाश्ता नक्की ट्राय करून बघा आणि टेस्ट करा आणि नंतर कमेंट करा कसा झाला तो. तर बघा किती सुंदर लुक आलेला आहे. वाव. वेळ न घालवता फटाफटा ही रेसिपी तयार करा आणि टेस्ट करा. <laughs> बघा किती सुंदर असा नाश्ता दिसत आहे. तुम्हाला मी एक तोडून दाखवत आहे. बघा किती छान झालेला आहे. वरतून क्रिस्पी आणि आतून बघा किती सुंदर असा लुक दिसत आहे त्याचा. तर ही रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक करा, तसेच चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.